Eknath Shinde यांनी शिवसेनेतून वेगळं होऊन भाजपसोबत सरकार स्थापन केल्यापासूनच अनेक घडामोडी घडतायत. पण अलीकडच्या काही आठवड्यात शिंदे गटातील काही मंत्री विविध कारणांमुळे वादाच्या भोवऱ्यात अडकलेत. बरं, फक्त शिंदेचेच मंत्री नव्हे तर इतर महायुतीतील मंत्र्यांवर पण हीच वेळ आली आहे. म्हणजेच काय तर अजितदादांचे मंत्री पण एकवर एक अडचणीत कसे येत आहेत आणि आलेत ते आपण सर्वांनी पाहिलंय. पण महत्वाचं म्हणजे ज्या ज्या मंत्र्यांनी काही चुकीचं केलं किंवा अडचणीत सापडले तर त्या त्यावेळी अजितदादांनी त्यांच्या मंत्र्यांना चांगलंच सुनावलं आणि त्याचे परिणाम देखील आपण पाहिलेत. पण eknath shinde यांनी मात्र असं काहीही केलेलं नाहीये. शिंदेचे जे जे मंत्री वादात सापडले, मग त्यामध्ये संजय शिरसाट असतील, संजय गायकवाड असतील, शंभूराज देसाई असतील किंवा मग योगेश कदम असतील, हे नेते वेगवेगळ्या कारणाने वादाच्या भोवऱ्यात सापडले. पण यामधील कोणत्याही मंत्र्याला शिंदेंनी काहीही बोललेलं नाहीये. म्हणजेच शिंदेंनी यांच्यावर काहीही ऍक्शन घेतलेली नाहीये. उलट योगेश कदम यांना तर eknath shinde ऑन रेकॉर्ड बोललेत की तुझ्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे. पण आता म्हणजेच eknath shinde जेव्हा दिल्लीवारी करून आले तेव्हापासूनच त्यांनी चुका सुधारायला सुरुवात केली आहे आणि चांगलेच ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. हाच नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्यात आणि त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांची लगबग सुरू झाली आहे. सत्ताधारी महायुती या निवडणुका एकत्र लढवणार असल्याचं स्पष्ट झाल्यानं आता तयारी अधिकच जोरात सुरू झाली आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा अलीकडचा दिल्ली दौरा विशेष चर्चेचा विषय ठरतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची त्यांनी भेट घेतली आणि त्यानंतर eknath shinde एकदमच ऍक्शन मोडमध्ये आलेत असं दिसतंय. या भेटीनंतर शिंदे यांनी आपल्या पक्षातील म्हणजे शिंदे गटातील शिवसेनेच्या मंत्र्यांना स्पष्टपणे सूचना दिल्यात की आता बोलण्यापेक्षा प्रत्यक्ष कामावर भर द्या. माध्यमांमध्ये सतत चर्चेत राहण्यापेक्षा तुमच्या खात्याच्या कामगिरीत परिणाम दिसायला हवा. इतकंच नाही तर त्यांनी सर्व मंत्र्यांना त्यांच्या जबाबदारीच्या जिल्ह्यांमध्ये निवडणुकीत अपेक्षित निकाल मिळवून दाखवा असा थेट दम भरलाय. त्यांनी मंत्र्यांना सांगितलं की निवडणुकांमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर कामगिरीच बोलली पाहिजे, शब्द नव्हे. खरं तर गेल्या काही काळात शिंदे गटातील काही मंत्र्यांच्या वादग्रस्त कृती आणि वर्तनामुळे सरकारची आणि पक्षाची प्रतिमा धूसर झाली आहे. विशेष करून पावसाळी अधिवेशनादरम्यान काही मंत्र्यांनी केलेल्या विधानांमुळे आणि काही वादग्रस्त घटनांमुळे विरोधकांना संधी मिळाली आहे सरकारवर टीका करण्याची. संजय शिरसाट, योगेश कदम आणि संजय राठोड यांच्यावर विरोधकांनी गंभीर आरोप केले. याशिवाय आमदार संजय गायकवाड यांच्या मारहाणीच्या घटनेमुळेही वातावरण चांगलंच तापलं. त्यामुळे जनतेमध्ये आणि पक्षांतर्गतही अस्वस्थता वाढली होती. त्यात भर म्हणजे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं सभागृहात रम्मी खेळणं आणि आक्षेपार्ह विधान करणं. हे प्रकरण इतकं गाजलं की शेवटी त्यांच्याकडील कृषी खातं दुसऱ्या मंत्र्याकडे देण्यात आलं, म्हणजेच दत्तात्रय भरणे यांच्याकडे सोपवण्यात आलं. यामुळेच याच सर्व पार्श्वभूमीवर आधारित कदाचित शिंदेंना पण त्यांच्या मंत्र्यांचं पुढचं भविष्य दिसत असू शकतं. म्हणूनच त्यांनी ठाम भूमिका घ्यायला आता सुरुवात केली आहे आणि इशारा पण दिलाय. शिवाय शिस्तभंग करणारी वागणूक आता सहन केली जाणार नाही असं देखील शिंदे यांनी खडसावून सांगितलंय. मंत्र्यांनी सार्वजनिकरित्या बोलणं कमी करावं आणि कामावर लक्ष केंद्रित करावं ही त्यांची स्पष्ट सूचना आहे. त्यांनी हेही सांगितलं की माध्यमांमध्ये चर्चेत राहण्यासाठी दिलेली विधानं सरकारच्या प्रतिमेला मोठा धक्का देत आहेत, त्यामुळं काम करा आणि तेच उत्तर ठरू द्या, हा संदेश त्यांनी मंत्र्यांना दिलाय. दिल्ली दौऱ्यात शिंदेंनी अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्याशी जवळपास 25 मिनिटं एकांतात चर्चा केली, ज्यात पक्षाच्या आगामी रणनीतीपासून मंत्रिमंडळाच्या कामगिरीपर्यंत अनेक मुद्द्यांवर बोलणं झालंय असं बोललं जातंय. दिल्लीहून परतल्यानंतर शिंदेंनी पक्षातील मंत्र्यांच्या परफॉर्मन्सवर नजर टाकायला सुरुवात केली आहे. विशेष करून 2.5 वर्षांच्या कालावधीत मंत्री काय काम करत आहेत, जनतेसाठी काय बदल घडवले त्यावर त्यांनी आता लक्ष केंद्रित केले. मंत्री जर अपेक्षेनुसार काम करत नसतील तर त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढण्याचे संकेतही त्यांनी दिलेत. म्हणजेच कामगिरी हाच एकमेव निकष ठरणार आहे. पण शिंदे अचानक एवढे ऍक्टिव्ह झाल्यानं आणि ऍक्शन मोडवर आल्यानं असं वाटतंय की शिंदेंना दिल्लीत काहीतरी पण धडे शिकवले गेलेत हे नक्की. सध्या शिंदे गट आणि भाजप यांची महायुती या निवडणुकांना एकजुटीने सामोरी जाते, त्यामुळे प्रत्येक मंत्र्याला दिलेल्या जिल्ह्यांमध्ये पक्षाला चांगला निकाल मिळवून द्यायचा आहे. शिंदे यांनी स्पष्ट सांगितलंय की जर निकाल अपेक्षेनुसार आले तर त्यांचा परिणाम मंत्र्यांच्या भविष्यातील भूमिकांवर होईल. एक प्रकारे ही कामगिरी बघा नाहीतर घरी बसा अशी अप्रत्यक्ष चेतावणीच आहे, ज्याचे धागेदोरे दिल्ली दौऱ्याला जोडलेले असू शकतात. गेल्या काही दिवसांपासून सरकारविरोधात विरोधकांकडून टीका वाढली आहे. सरकारच्या निर्णयांवर, मंत्र्यांच्या वागणुकीवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. काही वादग्रस्त मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. संजय शिरसाट आणि योगेश कदम यांच्या राजीनाम्याचा विषय खूप गाजला, पण सध्या तरी शिंदेंनी त्यांना एक संधी दिली आहे, म्हणजेच राजीनामा मागवलेला नाहीये. त्यामुळं हे मंत्री आता सुधारतात की आणि पुढे काही कारवाई होते यावर सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. शेवटी eknath shinde यांनी आपले मंत्रिमंडळ कसे चालते याचा कंट्रोल घेतल्याचं स्पष्टपणे दिसतंय. दिल्ली दौऱ्यानंतर त्यांनी कोणत्याही वादग्रस्त वक्तव्यांना थारा न देता थेट मंत्र्यांच्या कामगिरीकडे लक्ष केंद्रित केलंय. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर मंत्र्यांची वागणूक आणि कामाची पद्धत बदलते का याकडे संपूर्ण राज्याचं आणि राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिलंय. स्थानिक निवडणुकांमध्ये यश हवं असेल तर फक्त बोलू नका, काहीतरी करून दाखवा, हाच शिंदे यांचा संदेश आहे. पण एक मात्र नक्की, शिंदेंचं अचानक ऍक्टिव्ह होणं म्हणजेच दिल्लीत शिंदेंना काहीतरी ढोस पण दिलेले असू शकतात असं वाटतंय. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? eknath shinde स्वतःचं अस्तित्व आणि गट टिकवू शकतील का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.